सर्वांना जोहार. पालघर मनोर रोडच्या दरम्यानमध्ये असणारा वाघोबा डोंगर हा खूपच प्रसिद्ध आहे. या डोंगराला येथील आदिवासी बांधव काळमेघ डोंगर, काळमेघ दुरुंग असं म्हणतात. या ठिकाणी आदिवासी पारंपरिक देवस्थान आहेत, ते म्हणजे वाघोबा देवस्थान, भिल्या देवस्थान आणि पावशा देवस्थान. पावसाळ्याच्या काळामध्ये हा डोंगर नेहमी धुक्याने वेढलेला असतो, झाकलेला असतो. त्यामुळे येथील आदिवासी बांधव ह्याला काळमेघ दुरुंग असं म्हणतात. आणि ह्या डोंगरावर बरेचसे आदिवासी देवस्थान आहेत आणि त्यामुळे हे जंगल सुरक्षित आहे अजून देखील. तर ह्या डोंगराचा इतिहास सांगणारा काही व्हिडिओ येथील स्थानिक आदिवासी बांधवांसोबत आपण बनवले आहेत, ते व्हिडिओ नक्की पाहून घ्या. चला तर कोसबं खाऊया.
आणि आज आपण स्पेशल खाणार आहोत कोसबं. पावसाळा सुरू झाला आहे, जुलै महिना सुरू आहे आणि पूर्ण जंगल हे हिरवगार झालं आहे. आणि वाघोबा घाट हा खूपच प्रसिद्ध आहे आणि त्या जंगलामध्ये अनेक वन्य प्राणी आणि रानभाज्या, रानफळं ही मिळतात. तर त्यापैकी एक म्हणजे कोसीब या झाडाची फळं कोसबं आपण खाण्यासाठी येथे आलो आहोत. तर आता तुम्हाला थोड्या वेळामध्ये फाटा तोडल्यावर कोसबीचा दिसेल. तर तुम्ही कोसबीचं झाड बघून घ्या. तर अशा प्रकारे म्हणजे फाटा लहान लहान फाटे तोडावे लागतात. त्याची फळं एकदम कुंड्यासारखी नसतात एकदम झाडाला. त्याचा फाटा तोडल्यावर ते पूर्ण फळं ही गोळा करता येतात खाली पडल्यानंतर. तर अशा प्रकारे याची फळं देखील तुम्हाला दाखवतो कशी असतात. आंबट गोड चव लागते या फळाची आणि खूप छान फळं असतात.
माझा पाय देत जाऊ नको, पाहून ठेव.
चावलाच नाही लोकांना मारून टाकलं तुम्ही. पोचावून त्या मला. तुलाच पावा लावला बरं.
ओपन कर असं.
काय गो, अख्खी दिसली का? मेहनत केली ही बघ माझी किती दिसत बेस.
काय क्लिअरिटी आहे.
काय मला आंबट आहे गो.
आणि गोड.
<laughs> चांगला मुंगा.